पनवेल महानगरपालिकेतील सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून खारघर सेक्टर सोळा येथील वास्तुविहार सोसायटीच्या अंतर्गत रस्त्याच्या डांबरीकरण कामाचे भूमिपूजन पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेतील ज्येष्ठ नगरसेवक अभिमन्यू पाटील, नगरसेवक नरेश ठाकूर तसेच खारघरचे भाजपाचे अध्यक्ष प्रवीण पाटील तसेच इतर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वास्तव्य सोसायटीतील अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण व्हावे यासाठी भाजपाचे युवा नेते समीर कदम तसेच भाजपाच्या नगरसेविका संजनाताई कदम यांनी सातत्याने पाठपुरावा केला आहे. त्यांच्या पाठपुराव्यामुळे आज वास्तुविहार सोसायटीतील अंतर्गत रस्त्याच्या डांबरीकरण कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. या कामामुळे सोसाय वास्तुविहार सोसायटीतील नागरिकांनी आमदार प्रशांतदादा ठाकूर, परेशदादा ठाकूर तसेच समीर कदम व संजनाताई कदम यांचे विशेष आभार मानले.
रस्त्यांच्या भूमिपूजन, बाहेरचा महापालिकेच्या माध्यमातून रस्त्याचं काम, अशा विविध कामांचं आज या ठिकाणी आपले सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण ते औचित्य साधून हा कार्यक्रम आयोजित करतोय. सगळ्यात आधी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी ज्यांनी संजना वहिनी, समीरजी आणि ज्यांनी ज्यांनी आजचं हे काम आपल्या सर्वांपर्यंत, आपल्या सर्वांसाठी चालू व्हावं यासाठी ज्यांनी ज्यांनी पाठपुरावा केलाय त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीची कामं जी जी आपण भारतीय जनता पार्टीच्याकडून, पनवेल महापालिकेच्याकडून मागितली, आम्ही कोणी ती कामं करण्यासाठी पुढाकार घेतला असेल, आम्ही निमित्त मात्र आहोत. भारतीय जनता पार्टीची जी ताकद आहे ती ताकद आपल्याला सगळ्यांना या सगळ्या सुविधा देण्यासाठी आपल्याला कामाला येते. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं सूत्र आहे सबका साथ सबका विकास. हे सूत्र या संपूर्ण खारघरमध्ये, पनवेल महापालिकेच्या क्षेत्रात आपण राबवतोय आणि त्या माध्यमातून झालेली कामं, होणारी कामं, आपल्याला अपेक्षित असणारी सर्व कामं ही आपण मार्गाला नेणार आहोत. ही सर्व कामं करण्याची प्रेरणा तुम्ही आहात. चेअरमन, सेक्रेटरी, सर्व सोसायटीचे रहिवासी यांनी सातत्यानं, संजना वहिनी असतील, या वॉर्डातले पदाधिकारी, नगरसेवक यांच्याकडे जो पाठपुरावा केला त्यामुळे आज हे शक्य झालेलं आहे. खारघर आणि परिसरामध्ये पनवेल महापा पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये आठ हजार सोसायटी आहेत. आठ हजार सोसायट्यांनी मागणी केली, करतातच आहे की आमच्या सोसायटीचं काम करून द्या, आणि सगळ्यांचं करून द्यायचं ठरवलं तर एक लाखाचा निधी सुद्धा देता यायचा नाही. पण आपण असं ठरवलं की सिडकोच्या ज्या सोसायटी आहेत वसाहती, ते एका अर्थानं शासकीय आहे, त्यामुळे त्यांची कामं प्राधान्यानं घ्यायची आणि म्हणून ही कामं आपण पहिल्या या टप्प्यामध्ये घेतलेली आहेत. पुढे मागं आमदार निधी जर वाढला तर कदाचित आपण करून देऊ शकू. त्यामुळे या ठिकाणी ज्यांची ज्यांची कामं सुरू होत आहेत मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यामुळे विकासाचा हा प्रवाह अविरतपणाने चालत राहील, थांबणार नाही याची शाश्वती या निमित्ताने देतो. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीनं काम करत आहे. याही पुढे याच पद्धतीनं काम करत राहू याची ग्वाही या निमित्तानं आपल्या सर्वांना देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
विविध कामांचं या इथे भूमिपूजनाचा इथं कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आलेला आहे.
करण्यात आलेला आहे. महा पनवेल महानगरपालिकेने पूर्वीपासूनच खारघरकडे विशेष लक्ष दिलेलं आहे. पूर्वीपासून सिडकोने ज्या प्रकारे या इथे सेवा सुविधा या पुरवायला पाहिजे होत्या, त्याचं जतन करायला पाहिजे होतं, त्याचं मेंटेनन्स व्यवस्थित पद्धतीने करायला पाहिजे होतं, परंतु दुर्दैवाने या अशा प्रकारचं आपल्याला सिडकोकडूनचं वर्तन हे दिसून आलेलं नाही. सिडकोमध्ये पूर्वीच्या काळामध्ये इथं मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याच्या समस्या होत्या, घनकचरा व्यवस्थापन हे नीट नव्हतं, रस्त्यामध्ये कचरा साचलेला असायचा आणि मग समजा तो कचरा उचलून नेताना सुद्धा तो कचरा इतरत्र असा भरपूर पडलेला असायचा. याच बरोबरीने या इथे रस्त्यावरच्या लाईट याच्याकडे सुद्धा सिडको नेहमी दुर्लक्ष करायची, मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण होती आणि म्हणून या इथे इथे पनवेल महानगरपालिका आणण्याचं माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्र्यांना भेटून, म्हणजे तेव्हाचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटून इथं महानगरपालिका आणली. पनवेल महानगरपालिका आणल्यानंतर आज या इथे इथे समजा कचऱ्याच्या आपली समजा सुविधा आहेत या चांगल्या प्रकारे होताना, धूर फवारणी ही आपल्याला समजा चांगल्या प्रकारे होताना, त्याचबरोबर त्याचप्रमाणे विविध प्रकारचे या इथे सेवा सुविधा या चांगल्या प्रकारे पुरवल्या जात असताना आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे आपण समस्या सांगावी आणि ते त्वरित या इथे पुरवली जावी या दृष्टीने या इथे माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली येथील सर्व नगरसेवक हे नेहमीच समजा या इथे ऍक्टिव्ह त्याप्रमाणे दिसून आलेले आहेत आणि आज इथं समजा अनेक कार्यक्रमांचे भूमिपूजन होताना पाहून मला खरोखर मला इथं आनंद होत आहे.
पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते सन्माननीय परेशदादा ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी आपल्या पनवेलचे आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून या आमच्या परिसरातील सेक्टर पंधरा असेल, सेक्टर सोळा असेल, वास्तुविहार, घरकुल, स्पॅकेटी या परिसरातील बऱ्याचशा सोसायट्यांचं अंतर्गत रस्त्यांच्या डांबरीकरणाचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी सन्मान्य आमदार साहेब असतील, त्याचप्रमाणे पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते सन्मान्य परेशदादा ठाकूर साहेब असतील, त्याचप्रमाणे विरोधी पक्ष नेते मान्य प्रीतमदादा असतील, आमच्या परिसरातील नगर माजी नगरसेवक अभिमन्यू शेठ पाटील असतील, माजी सभापती सौ संजनाताई असतील, त्याचप्रमाणे माजी सभापती नरेश ठाकूरजी असतील, त्याचप्रमाणे या परिसरातील निलेशजी बाविस्कर असतील, हे सर्वच नगरसेवक या ठिकाणी, त्याचप्रमाणे आमच्या या रहिवासी सोसायटीतील सर्व पदाधिकारी असतील आणि रहिवासी असतील, हे फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आज उपस्थित झाले होते. आमच्या परिसरातील लोकांची मागणी होती की आमच्या ज्या सोसायट्या आहेत या सोसायट्यांचं गेल्या मागच्या बारा वर्षापासून या ठिकाणी कुठलंही डांबरीकरण किंवा दुरुस्तीचं काम झालेलं नव्हतं, म्हणून सन्मान्य आमदार साहेबांकडे आमच्या सोसायटीचे पदाधिकारी असतील यांनी मागणी केली. आमच्या स्थानिक नगरसेविका असतील सौ संजना समीर कदम यांच्याकडे आम्ही मागणी केली आणि या मागणीच्या आधारे सन्मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आता आपण वास्तुविहार या सोसायटीमध्ये आहोत आणि या सोसायटीच्या अंतर्गत रस्त्यांचं या ठिकाणी डांबरीकरणाचं भूमिपूजन पार पडलं. आणि आजूबाजूच्या ज्या सोसायटी आहेत या ठिकाणी के एच वन सोसायटी असेल, पारिजात सोसायटी असेल, या सोसायट्यांमध्ये देखील अंतर्गत रस्त्याचं डांबरीकरण करण्याचं काम या ठिकाणी पार पडणार आहे. त्याचप्रमाणे आपलं घरकुल ए आणि बी या सोसायट्या असतील, त्याचप्रमाणे पारिजात असेल, ई एफ सोसायटी असेल, जे के एल एम सोसायटी असेल, या पॅकेटीच्या सोसायटी आहेत, यांचं देखील अंतर्गत डांबरीकरणाचं काम या ठिकाणी सन्मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडणार आहे. आमच्या या विभागासाठी सातत्यानं आमदार साहेबांचा आमच्या पाठीशी चांगल्या प्रकारे आम्हाला आशीर्वाद आहे. आमच्या या सोसायटीमध्ये सन्मान्य आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी दहा लाखाचं काम आम्हाला दिलं गेलं. त्याचप्रमाणे के एच वन सोसायटी असेल त्या ठिकाणी देखील दिलं गेलेलं आहे, तिथे देखील काम होणार आहे. त्याचप्रमाणे पारिजात सोसायटी असेल, या पारिजात सोसायटीमध्ये पाच लाखाचं काम दिलं गेलं. आमच्या इथे उत्सव सोसायटी आहे, त्या उत्सव सोसायटीसाठी या ठिकाणी खेळण्यांसाठीचा निधी दिलेला आहे, ते या थोड्याच काळामध्ये ते देखील या ठिकाणी हे काम करून घेतील. त्याचप्रमाणे आमची संस्कृती सोसायटी आहे, त्या संस्कृती सोसायटीमध्ये हायमास दिवे लावण्याचं काम या ठिकाणी सन्मान्य आमदार साहेबांच्या निधीतून होणार आहे, झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आमची K H four celebration society या ठिकाणी देखील आपण ओपन जिम त्या ठिकाणी लावलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण बघतोय वास्तुविहार आणि परिसरातील सोसायट्यांना जोडणारे जे रस्ते आहेत ह्या रस्त्यांचं देखील डांबरीकरण पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आपण बघतोय आपल्या इथे असणारा वास्तुविहारचा बस स्टॉप, अत्याधुनिक असा बस स्टॉप, त्याचप्रमाणे घरकुल येथे देखील अत्याधुनिक असा बस स्टॉप या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून सन्मान्य सभागृह नेते यांच्या पाठपुराव्याने होणार आहे. आणि येणाऱ्या दोन तारखेला आमचा असा निश्चय केला आम्ही की दोन तारखेपर्यंत जर ते काम झालं तर सन्मान्य लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्याचं उद्घाटन करण्याचं देखील या ठिकाणी नियोजित आहे. आणि आपण बघतोय आमच्या परिसरामध्ये असणाऱ्या सेक्टर सोळा या ठिकाणी ग्राउंडचं काम देखील चालू आहे. सेक्टर पंधरा येथील ग्राउंडचं काम झालेलं आहे, त्या ठिकाणी तलावाचं काम झालेलं आहे, ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्राचं काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं गार्डन आपल्या परिसरामध्ये होणार आहे. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम या आणि विविध दुरुस्त्या किंवा नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवण्यात येत आहेत. आणि अशाच प्रकारचं काम यापुढे देखील या पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून सभागृह नेते परेशदादा, सन्मान्य आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, सन्मान्य आमदार विक्रांत पाटील जे असतील यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये होतील अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि सन्मान्य परेशदादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अरुण लक्ष्मण म्हात्रे, या वास्तुविहार केस टू सोसायटीचा माजी सचिव.
खारघर सेक्टर सोळा येथील वास्तुविहार परिसरामध्ये K H one, K H two, Parijat, उत्सव, संस्कृती आणि सेलिब्रेशन अशा सिडकोने निर्मित केलेल्या विविध सोसायटी आहेत आणि ह्या सोसायट्यांमध्ये निर्मितीपासून अगदी अल्पावधीतच अनेक अडचणी निर्माण झाल्या, परंतु ह्या सगळ्या अडचणी आम्ही आमचे स्थानिक नगरसेविका सौ संजना समीर कदम, भाजप युवा मोर्चा सरचिटणीस श्री समीरजी कदम, त्याचबरोबर आपल्या पनवेल तालुक्याचे लाडके कार्यतत्पर कर्तव्यदक्ष आमदार माननीय श्री प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्याकडे आम्ही सतत मांडत आलो आणि त्यांनी आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून ही कामं पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिले. सर्व सोसायट्यांमध्ये मोफत डांबरीकरणाचं काम करण्यासाठी आज भूमिपूजन सोहळा इथं आयोजित केलेला आहे आणि आमच्या ह्या सोसायट्यांचं आणि त्यांचं जे ऋणानुबंध आहे, ह्या ऋणानुबंधातून जे ते कामं करतायत त्याबद्दल मी आम्ही सर्व सोसायट्यांचे पदाधिकारी त्यांचा आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.